लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, त्याचबरोबर भाजप नाशिक शहर सहसचिव महिला समितीच्या सोनल दगडे कासलीवाल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत नाशिक येथील भारतीय जनता पार्टीच्या सभागृहात मोठ्या थाटात हा वाढदिवसाचा सोहळा संपन्न झाला. प्रशांत जाधव आणि सोनल दगडे कासलीवाल यांच्या हस्ते केक कापून वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. दरम्यान सोनल दगडे कासलीवाल यांना आतापर्यंत अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहे. अनेक संस्थांच्या वतीनं त्यांना त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्यासाठी पुरस्कृत करण्यात आलेला आहे. सोनल दगडे या अनेक संस्थांच्या अध्यक्ष देखील आहेत. ते समितीचे काम देखील पाहतात, तसेच आंदोलनामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. प्रशांत जाधव आणि सोनल दगडे कासलीवाल यांच्या नावलौकिकामुळे त्यांच्या वाढदिवसासाठी खास महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. रवींद्र चव्हाण यांच्या वतीनं दोघांचाही सन्मान करण्यात आला.
दरम्यान यावेळी महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी प्रशांत जाधव आणि सोनल दगडे कासलीवाल या दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एका बैठकीच्या निमित्ताने आज नाशिकमध्ये आलो होतो आणि त्या बैठकीच्या त्या ठिकाणी थोडंसं लक्षात आलं की प्रशांतजींचा वाढदिवस आहे, त्यामुळे आज कार्यालयामध्ये आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकत्र जमला. मी खऱ्या अर्थाने प्रशांतजींना खूप खूप शुभेच्छा देतो की आपण दीर्घायुषी व्हा. परंतु एक गोष्ट सांगतो की आपण सर्वांनी एवढा प्रयत्न करा की जे स्वप्न तुम्ही आम्ही सर्वजण पाहतो की आदरणीय देवेंद्रजींना आपल्याला पुन्हा एकदा.
उत्सवमूर्ती प्रशांत जाधव आणि सोनल दगडे कासलीवाल यांनी भाजपच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नातेवाईक, हितचिंतक, आप्तेष्टांनी दाखवलेल्या प्रेमाबद्दल तसेच वाढदिवसाच्या खास सेलिब्रेशनबद्दल सर्वांचेच विशेष आभार मानले.
नमस्कार, मी सोनल दगडे कासलीवाल, नाशिक महानगर महिला मोर्चा सरचिटणीस. आज अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या माध्यमातून अनेक मान्यवरांचे आशीर्वाद मिळाले. खास करून मला सांगावंसं वाटतं की आपले राज्याचे माननीय बांधकाम मंत्री चव्हाण साहेब यांनीसुद्धा त्यांचे आशीर्वाद दिले. त्याचबरोबर माननीय आमदार देवयानीताई फरांदे असतील, माननीय आमदार सीमाताई हिरे आहेत, त्याचबरोबर आमचे शहराचे जे ज्येष्ठ नेते आहेत लक्ष्मणजी सावजी, इतर सर्वांनीसुद्धा खूप मनापासून शुभेच्छा दिल्या. आणि मला सांगताना आनंद होतो की मी फक्त पार्टीच्या माध्यमातून काम नाही करत, तर महाराष्ट्र चेंबरची गव गव्हर्निंग काउन्सिल या निमित्त ह्या निमित्ताने सुद्धा मला समाजाची सेवा करण्याची संधी मिळते. मी कुठे विश्वस्त आहे, वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करत असताना महिलांसाठी जे काम करते त्याची कदाचित पावती आहे, म्हणून प्रत्येक ठिकाणी हा वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून माझा अभिष्ट चिंतन सोहळा हा सर्वांनी पार पडला.
खरं तर आता सर्व मान्यवरांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख एकच केला की अध्यक्षावर खांद्यावर जी काही जबाबदारी असते ती होऊ घातलेल्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुका. इथून मागे जर सतरा जुलै दोन हजार तेवीसला माझी नियुक्ती झाली, तिथून तर आजचा जो प्रवास जर म्हटला तर माझ्या कारकिर्दीला एक वर्ष पूर्ण झालं एकोणावीस जुलैला आणि जे काही एकोणावीस जुलै दोन हजार तेवीस ते एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान भारतीय जनता पार्टी नाशिक महानगरच्या माध्यमातून प्रदेशाने दिलेले, केंद्राने दिलेले कार्यक्रम असतील, काही आपण स्वतः इथे आंदोलनात्मक काही कार्यक्रम असतील, संघटनात्मक कार्यक्रम आले असतील, ते आपण विशेष प्रयत्नाने चांगल्या प्रकारे हाताळले आणि दिलेले प्रदेशाने केंद्राने दिलेले कार्यक्रम आपण पूर्णत्वास नेले.
दरम्यान या वाढदिवसाच्या सोहळ्याकरिता नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, लक्ष्मण सावजी, कुणाल वाघ, शाहीन मिर्झा, दिनकर पाटील, प्रवीण पाटील, गिरीश पालवे, सुनील बच्छाव, रोहिणी नायडू, श्याम बडोदे, सुजाता करंजीकर, सुनील केदार, अमित घुगे, सोनाली ठाकरे, देवदत्त जोशी तसेच अनेक माजी नगरसेवक, मान्यवर पदाधिकारी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.